Hello everyone, Shri Swami Samarth. तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज मी बनवलं आहे restorant style style paneer kofta curry. तर याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हटलं. अगदी मऊसूद असा हा paneer kofta झालेला आहे आणि खूप बनवायला देखील इझी आहे. तर चला तर रेसिपी स्टार्ट करूयात. सर्वात पहिले मिक्सर ग्राइंडरमध्ये टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची आणि थोडंसं लसूण पाकळ्या परतून घेतलेल्या, त्यात थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून याची छान प्युरी बनवून घ्यायची. त्यानंतर इथं दोन बटाटे बॉईल करून घेतले आहेत मी, त्याला अशा प्रकारे मॅश करून घ्यायचे. आणि त्यानंतर हे सोया पनीर होममेडच आहे, ते यात टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं मिरची पावडर आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या, मोठे दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकले इथं. त्यानंतर छान असं याला मिक्स करून मळून घ्यायचं आहे. ही करी बनवायला खूप इझी आहे आणि खूप लवकर रेडी होते. त्यानंतर पिठाला थोड्या वेळ रेस्टला ठेवायचं आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून अशा प्रकारे याचे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत, एकदम गोल. इथे मी सर्व बॉल्स अशाच प्रकारे बनवून घेते. ही भाजी बाहेर खाण्यापेक्षा घरीच अगदी कमी साहित्यात बनते आणि जास्त टाईमही लागत नाही बनायला. अशा प्रकारे मी इथे सर्व पनीर आणि बटाट्याचे बॉल्स बनवून घेतलेत आणि कॉर्नफ्लोअरमध्ये सर्व बाजूनी डीप करून घेतलेले आहेत. कॉर्नफ्लॉवर लावून घेतले. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झालं की एकदम गरम तेलामध्ये हे बॉल सोडून घ्यायचेत आणि मीडियम टू लो फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत, नाहीतर जास्त हाय फ्लेम केली तर ते करपले जातात आणि आतून पण शिजले जात नाहीत. लो टू मीडियम फ्लेमवरती हे सर्व बॉल्स क्रिस्पी कलर क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचेत आणि छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत. तर बघू शकता छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि ते अशा प्रकारे मी सर्व पनीर बॉल्स तळून घेतलेले आहेत. नंतर त्याच तेलामध्ये दुसरं तेल टाकलं आहे, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा साठवणीचा मसाला आणि इथे मी टोमॅटोची आणि कांद्याची प्युरी बनवली होती ती यात टाकून घेतली.
मग जी दाखवली होती ती. त्यानंतर याला छान असं थोडीशी बॉईल आली की हे पनीर बॉल्स यामध्ये टाकून घ्यायचे आहेत गॅस ऑफ करून. त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि वरून चीज किंवा मग पनीर ग्रेट करून टाकायचं आहे. तर restorant style paneer kofta curry बनवून रेडी आहे. दिसायला पण खूप टेस्टी आहे आणि बनवायला देखील इझी आहे. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.